मित्रांनो, गावाकडच्या एसटीमध्ये बसल्यासारखं वाटतंय, असलं हलतं विमान आहे. आत्ताच आम्हाला असं कळालं की आम्ही आतमध्ये फोन घेऊन जाऊ शकत नाही. तर आता आतमध्ये काय करायचं, सहा सात तास लागणार आहे. माग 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 बाकी कसला दिसतो डेंजर. बघ असली गर्दी पाहतात दर्शनाला. अरे अरे थांबा, आपला प्रवास इथून नाही सुरू झाला, तर ही जर्नी सोळा तारखेला चालू झाली. माणसाला आयुष्यात तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात, मित्र, फॅमिली आणि पैसा. आणि या सर्व गोष्टी ज्यांनी आपल्याला दिल्यात त्यांच्या दर्शनाला आज आपण चाललोय, म्हणजेच देवाच्या, ते पण तिरुपती बालाजी. तर जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही मागचा माहोल बघितलाच असेल, एअरपोर्टवर आहे. आम्ही आता चाललो एका ठिकाणी मस्तपैकी. आणि चार वाजताची आमची फ्लाईट होती, नाही सॉरी सात वाजता फ्लाईट होती, पण चार वाजता निघणार होतो. आमच्यासोबत तो शुभम उठलाच नाही भाई, म्हणजे काय लय लय जरा कुठाने झाले, तुम्हाला सांगतो डिटेलमध्ये. आता इथं माझा आवाज येणार नाही तुम्हाला, बट पुढे गेल्यावर सांगतो. तर चला सुरुवात करूया आपल्या नव्या व्हिडिओला. तर काय शुभम शिंदे, कुठे चाललो आपण?
बेंगलोरला चाललो.
हां, बँगलोरला चाललो आहे. ॲक्च्युली बँगलोरला आमचं एक काम पण आहे, एक बिझनेस ट्रिप पण आहे, आणि त्याचसोबत आम्ही तिरुपतीला पण जाणार आहे. ते तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल. आणि मला फक्त याची चिंता आहे की आपल्याला कॉपीराईट नको पडायला, कारण म्युझिक चालू आहे. रिटर्नच्या फ्लाईटची आम्ही तिकडे नाही काढलेली, आम्ही चौघं जण आहे टोटल. हा भाऊ कितीला उठणार होता तो? चारला. भाईला मी चार वाजल्यापासून फोन करतोय, फोन उचलायचं नावच नाही, काहीच नाही, काहीच, लिटरली
याचा मला कॉल आलेला नाही, वाजलेला नाही, फोन वाजला नाही, कॉल आलेला आहे.
काहीच संबंध नाही. मी लिटरली पंधरा फोन केले. लिटरली मला असं वाटलं की दिला टप्पा. आता मी फुल अशा प्लॅनिंगमध्ये होतो की मी एकटाच जाणार आता.
मुद्दा म्हणून केलं होतं.
मुद्दामून केलं होतं. एअरपोर्टला आलो, आता ते बाकीचे सगळ्या फॉर्मॅलिटीज झाल्या. आता बसणार आहे, तो बँगलोर जाणार, थोडा वेळ थांबणार आहे, then connecting flight आहे आमची. आणि मे बी आवाज येत नाहीये, या बायाला येड्यावाने हसतात. हे बाय जाईल तिथं तसंच असतं, हे ओव्हर ऍक्टिंग.
ओव्हर ऍक्टिंग करतात नाही का?
हे बाय काय बडबड करते काहीच माहित.
Intentional use, tampering or damaging.
प्लेन आपल्याकडे हे व्हिडिओ काढ बरं का.
तर आत्ताच आम्ही लँड झालेलो आहे सुखरूप बँगलोरच्या एअरपोर्टवर. आणि इथून आम्हाला कनेक्टिंग फ्लाईट आहे तिरुपतीसाठी, आणि आमच्याकडे दोन तास आहे. शुभम, तुला पाणी प्यायचं होतं, तू का नाही पिला ते सांग बरं मला. तुला एअर होस्टेस एवढी आवडली होती, खूप म्हणजे खूप आवडली होती.
खूप एवढी सुंदर.
लिटरली लाजत होता तिला बघून नाही का, कसं पाणी मागावं हे त्याला कळालंच नाही, त्यामुळे त्यांनी मागितलंच नाही पाणी शेवटपर्यंत. आणि इकडं भरमसाठ गर्दी. आमच्यासोबत अजून दोघं जण आहेत, ते कुठे गेलेत काय माहिती.
तर काय म्हणतो शुभम, लय भूक लागली तुला?
लय भूक लागली मला.
भाऊला एवढी भूक लागली, काल भाऊ दारू पिऊन पकड होता. हे काय असलं घाण काय घेतलं बघ. हे अक्षयने बघ काय घेतलं.
बॉटल.
अक्षय पण आहे माझ्यासोबत. बॉटल लय भारी. बॉटल थांब, बॉटल खाली ठेव. हे बघा काय घेतले.
A few minutes later.
हे बघा आत्ताच काय झालंय खाता खाता. हे बघा ह्या शुभम शिंदेने माझ्या अंगावर सगळं सांडलंय सॉस. असला घाण ते थर्ड क्लास होतं ना, काय घेतलं होतं यांनी. सँडविचच्या नावाखाली बंद पाव खाऊ घातलाय मला. काय अक्षय, सँडविचच्या नावाखाली बंद पाव खायला घातलाय. मित्रांनो गावाकडच्या एसटी मध्ये बसल्यासारखं वाटतंय. असलं हलतंय विमान आहे. हे बघ,
हम यहाँ तिरुपती आए थे.
हे बघा आता आता धडकणार आहे.
घालते घर.
चाक फुटलं. I will show you कसं आहे आमचं विमान. हे बघा हे होतं आमचं विमान आणि असल्या बारक्या विमानात आणि ह्या ह्या पंखांच्या बळावर आम्ही इथवर आलेलो आहे. लिटरली असं झोलं मारत होतं. मला डाऊट होता की ऋषी, हा हे बघा टायरात हवा पण नाहीये, पंक्चर आहे पंक्चर.
टायर मध्ये हवा पण नव्हती.
आयला एवढे पैसे देऊन पण काही विषय नाही. आणि ही इथं अशी बारीक बस आणि इथं आम्ही दोघं संडेवाने मागं बसलोय. मी एक संडा, शुभम शिंदे एक संडा. इकडे बघ ना, मूर्ती बघितली का? मूर्ती बघितली का?
बघितली.
किती छान केली.
काहीतरी घेऊन जावं लागतंय घरी असं.
आणि तू बघ
As usual, as usual, classy dude.
आई बापाला वज. तर आता आम्ही चाललोय मस्तपैकी जेवायला के एफ सी ला आणि रात्रीचे साडे दहा वाजलेले आहेत. इकडे आम्ही रिक्षा बिक्षा बुक केलेला आहे. आल्यापासून आम्ही काहीच केलं नाही, आलो डायरेक्ट झोपलोय. रूम तुम्हाला नंतर दाखवतो. आता जेवण वगैरे करायचं, मग आंघोळ करायची आणि पहाटे तीन वाजता जायचं दर्शनाला. आणि पहाटे तीन वाजता अक्षय स्वतः उठून जाणार आहे सगळ्यात पहिला. पण अक्षय मला बिलकुल भरोसा नाही, कारण आम्ही मागच्या जाऊ उज्जैनला गेलतो, तो किस्सा तुम्हाला वर सांगतो काय झालता, कारण आवाज येणार नाही माझा. आता जाऊन मस्तपैकी जरा चिकन खाऊ. ते आता हे दिलंय आम्हाला, बघू काय ते Taste करून.
Document number nine one. कोणत्या नंबरला घेऊ, तुझा का माझा?
काय नाही भावानो, स्टार्टर ड्रिंक म्हणून काय दिलं माहितीये?
स्पेशल चार्ट.
लिंबू सरबत दिलंय, मस्त गार गार.
बहुत असं वाटतं.
पी पी लिंबू सरबत आहे, लिंबू सरबत. तुझ्या आईला टेस्ट करायला दिलंय तुला, सकाळच प्यायला लागलाय. आरामखोर नीच माणसा, थाळी माझी, हे सगळं प्यायला लागलंय. काय माहिती अक्षय तुला?
काय?
अक्षय बोल ना तू. अरे असू नको बोल. बघा असली गर्दी पाहतात दर्शनाला.
चला अक्षय पुढे. तर आज आमचा दुसरा नाही दुसरा का तिसरा दिवस येतो आणि काल आम्ही इथे जेवायला आलतो. इथं जेवण आम्हाला खूप आवडलं, एक नंबर जेवण आहे. त्यामुळे आज परत इथं आलोय. आता दर्शनाला जायचं, त्या आधी म्हणलं जरा जेवण करूयात, कारण काल आम्हाला जवळपास तीन चार तास लागले होते फक्त पास काढायला. आणि आता इथून आम्ही किती वाजले, चार वाजलेत. आता आम्ही जाणार आहे वर तिरुमलाला आणि तिथं सात वाजता आमचा नंबर आहे. मग आधी टक्कल बिक्कल करायचं ते पण दाखवतो तुम्हाला. आम्ही दोघं तिघं जण, हा ह्याला पण टक्कल करायला लावणार आहे मी, तो पण करणार आहे करणार आहे. आणि तिथून मग सात वाजता जाऊन मग बघूयात किती वेळ लागणार नंबर. मला वाटतं सात आठ तास तरी जातील आरामात. बघू आता कसं काय काय होतं. तर आता इथून आम्ही निघालेलो आहे वर. जस्ट आम्ही तिकीट वगैरे काढलं, मस्त ए सी बस घेतलेली. त्यांना सांगत होतो पुढे गेले त्यांना ए सी बस नको, कारण हे बाहेरचं दिसणार नाही व्यवस्थित, सगळा फॉग जमा झालाय. पण स्टील आता कसं तरी अरेंज करून मस्तपैकी घाटातला रोड चालू झालेला आहे. फुल ड्रायव्हर पण जोरात वाकडे तिकडे गाडी चालवतोय आणि एक तासामध्ये आम्ही वर पोहोचल. घाटबीट दाखवतो तुम्हाला सगळे मुवमेंट्स वगैरे कसे कसे काय काय.
मला आज कळलं फास्ट अँड फ्युरियसची शूटिंग इकडे झाली होती.
असले बेकार ड्रायव्हर आहेत ना, असले कडक म्हणजे वाकडी तिकडे फुल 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 शिव्या माझ्या मांडीवर, मी त्याच्या मांडीवर, असली असली ड्रायव्हिंग चालू आहे. तुम्हाला दाखवतो कसं वाटतं शुभम शिंदे एवढं चालून.
खूप बरं वाटतंय,
अभी तो सिर्फ शुरुआत है, पिक्चर अभी मेरे बाकी है दोस्त, पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त.
प्रसन्न वाटतंय मला, मन भरून आले माझं.
दम लागलाय आता आम्हाला. एटीजे सर्कल पाहिजे जिथं आमच्याकडे टोकन आहे, विदाऊट टोकनची लाईन आहे. प्रत्येकाला विचारलं ते सगळे सांगतात जा जा पुढे जा पुढे जा. हो थांबा, हे आमच्या सोबतचे दोघं जण, यांचं काहीच नाही, वेगळंच काहीतरी चाललंय ना, कोणाच्या आद्यात ना मध्यात, आपलं आपलं दोघं दोघांच्या धुंदीत. बघू आता किती चालायचं आणि काय चालायचं. तर आत्ताच आम्हाला असं कळालं की आम्ही आतमध्ये फोन घेऊन जाऊ शकत नाही. तर आता आतमध्ये काय करायचं, सहा सात तास लागणार आहे. फोन तर डिपॉझिट करायचं आहे. आणि इकडे आम्ही लाईनला थांबलेलो आहे. मागं आमचे दोघं जण आहेत, पुढं आम्ही दोघं जण आहेत आणि पुढं अशी लाईन.
अरे तू व्ही I P माणसं बरोबर आलेलं आहे, टेन्शन नको घेऊ, मी सगळं सांभाळून घेतो.
आई शपथ, माझा फोन जर आतमध्ये असता ना, हे सगळं व्ही I P पणा काढला असता मी तिथं, पण ठीक आहे फोन आतमध्ये.
मित्रांनो, तुम्हाला डिरेक्टली हा बाहेर आल्यानंतर दिसेल, सगळं माझ्यामुळे होणार आहे नीट, टेन्शन नका घेऊ.
हम्म, हम्म. आणि जसं की मागच्या शूटला मला तुम्हाला माहिती होतं की माझ्या चेहऱ्यावर रिॲक्शन झाल्या होत्या, रॅशेस झाले होते, तर ते अजून गेलेले नाहीत. रॅशेस गेले पण टॅनिंग नाही गेलेलं, त्यामुळे असा चेहरा थोडा काळवंडलेला दिसत असेल तुम्हाला, थोडा नाही जास्त करावं लागतं शूटमध्ये.
थोडा
काय मित्रांनो, पण कसं झालंय पहिल्यांदा पहिल्यांदा नुसतं पहिल्यांदा, तू पण म्हणतोय ना मन पहिल्यांदा
येऊ पहिल्यांदा पहिल्यांदा. ओके,
बस. तर आता इकडे मागं दोन टकली दिसते बघा, हा बघा कसा पळतोय. आता मी पण चाललोय टक्कल करायला, हाय तेवढं राहील टक्कल करून टाकतो, थांबा. हे बघा दोन दोन टकली यू.
कसं वाटतं शुभम शिंदे टक्कल केलंस?
फ्रस्ट्रेटेड.
इकडे दाखव टक्कल नीट, हात काढ हात काढ.
नाही दाखवायचं मला.
हे बघा अक्षय बडजी अक्षय भाऊ माग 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 बक्की कसला दिसतो डेंजर.
ए काय खाऊन घ्या का इथंच ऋषा, इकडंच काहीतरी खाऊन घेऊ बाबा, कारण सीन कसं आहे,
हा खाऊ खाऊ थांब वेट. हसतो
आली काय भेट.
बडजीवर हसतोय, बडजीवर हसतोय.
नाही.
तर दर्शन वगैरे झालेलं आहे सगळं व्यवस्थित आणि आता आम्ही खाली जाणार आहे. तर <laughs> नाही काय होत नाही एवढं.
बंद कर, परत कर. पाहिलं मी लय घाण दिसतोय.
इथून आम्ही आता हॉटेल चेकआउट केलेलं आहे आणि आता एअरपोर्टला जायचं. बाराची फ्लाईट अकरा इथंच वाजलेत आणि तिथं आता बोर्डिंग चालू झालं असेल मे बी अकरा वाजता चालू होतं. अजून आम्ही इथंच आहे, आम्हाला जायला जवळपास अर्धा तास लागणार आहे. तिकडे एक टाकलाय, मागे एक टाकलाय आणि तिकडे एक टाकलाय. <laughs> तो म्हणतो मी लय घाण दिसतो म्हणतो, पळून चाललाय. आणि ओव्हरऑल आमची ट्रिप एवढी भारी झाली, एवढी भारी झाली म्हणजे लिटरली तिरु तिरुपतीला एवढा टाइम लागतो, एवढा टाइम लागतो दर्शनाला. जर तुम्हाला माहिती असेल फ्रीच्या दर्शनाला जवळपास दहा दहा बारा बारा तास लागतात. आमचं फक्त अडीच तासामध्ये मॅक्स दर्शन झालेलं आहे. आता इथून बघू आमची तिथं फ्लाईट काय करते काय नाही, आम्हाला घेतात नाही ते.
सगळे ह्याच्यामुळे झालेले, सगळे ह्याच्यामुळे झालेले.
गप्पा बा तो झोपला परत, मी बरोबर उठलो परत तो झोपला. एक जण आमच्यातला अक्षय झोपला, हे झोपला. आणि याची केस बघा कशी आहेत, थांबा तुम्हाला दाखवतो. दाढी दाढी बघा.
मी झोपलेलो नाही हा, मी झोपलेलो नाहीये, फुल फुल नाईट.
<laughs> दाखव की मग दाखव की काय होत नाही.
गाडीचा कट नाही, काय नाही.
ए आली गाडी, आली गाडी, आली गाडी आली.
फ्लाईट भेटेल का? यायला तुझा बघा की गाईज, ओ गाईज, हे गाईज,
तुम्ही नाही तुम्हाला
हे गाईज आमच्यासोबत लय मोठा स्कॅम झालाय गाईज. कितीला फटका बसलाय गाईज आपल्याला?
एकोणीस हजार.
एकोणीस हजारला फटका बसलेला आहे गाईज आम्हाला. वेट गाईज, सीन असा झालेला की थांबा मी साईडला बसून सीन सांगतो तुम्हाला.
हा बोल ना.
मित्रांनो किस्सा एवढा भयंकर झालेला आहे आमच्यासोबत, एवढा भयंकर किस्सा झालाय, असा किस्सा कोणासोबतच होऊ नये. लिटरली तुम्हाला सांगतो, काल रात्री आमचं दर्शन झालं आणि दर्शन झाल्यानंतर आम्हाला तिकीट बुक करायचे होते, तर मी ॲपमध्ये चेक केलं तिकीट आणि काय काय बुक केले, ठीक आहे.
एकच चालू चालतो तुला आवडतं का? एकदम चालतो.
आणि सकाळी उठलो, जसं की तुम्हाला माहिती आहे ना, आमची फ्लाईट आम्हाला खूप म्हणजे बारा वाजता, आम्ही अकरा वाजता हॉटेलमध्येच होतो.
खायचं
तर आम्ही त्या रिक्षावाला मला लय जोरात पळवा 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 असं करत करत फायनली साडे अकरा वाजता तिथं पोहोचलो कसं तरी करत.
बर्गर किंग चालू आहे.
सेपरेट सेपरेट थांबा, सेपरेट सेपरेट आम्ही पोहोचलो कसं तरी. आणि तिथं गेल्यावर किस्सा हा आधी पोहोचता. काय झालं तिथं, काय कळालं तुला? इथं इथं बघून सांग.
कधी म्हणतोय तुम्ही?
तिथं एअर एअरपोर्टवर पोहोचलो तो आमच्या आधी, तेव्हा ते काय कळालं तुला?
हा, कळालं की तिकीट एटीन ऑक्टोबरचं बुक झालेलं.
म्हणजे पुढच्या महिन्यातले तिकीट आम्ही बुक केले होते, म्हणजे मी चुकून माझ्याकडून बुक झाले पुढच्या महिन्यातले. आज होता अठरा सप्टेंबर. आम्ही तिथे जाऊन दोन मिनिटं माझ्या अशा म्हणजे तोंडातच बोट आले, म्हणलं आईच्या गावात आता काय करायचं. आम्ही फुल तिथं उतरलो. मग नंतर आम्ही तिथं गेल्यानंतर थोडी ऍडजस्टमेंट केली, ते तिकीट कॅन्सल करून तिथं लगेच रिटर्न म्हणजे लगेच दुसरे तिकीट केले, त्यांनी अरेंज करून दिले. आणि साडेबाराची फ्लाईट होती, त्यात बसलो आणि आम्हाला जवळपास वीस हजार रुपये एक्स्ट्रा भरावे लागले त्या फ्लाईटसाठी, नाही का फक्त.
फक्त.
आणि आधीचे वीस हजार आणि हे वीस हजार असे म्हणून चाळीस हजार रुपयाला आम्हाला चार जणांचे तिकीट पडलेत. चाळीस हजारमध्ये माझ्या एकट्याचं बाहेरचं तिकीट झालं असतं रे दुबई बिबईचं, काय राव. आणि त्यानंतर पण आतमध्ये आल्यानंतर सगळ्यांची सीट सगळीकडे वेगवेगळीकडे, एक तिकडच्या कोपऱ्यात, एक ह्या कोपऱ्यात, एक ह्या कोपऱ्यात, म्हणजे असला बेकार विषय झाला, काय सांगू. असा किस्सा कोणासोबत होऊ नये का. आता आम्ही आलो हैदराबादला आणि इथून आता आमची कनेक्टिंग फ्लाईट आहे दुसरी, ती आता पुण्याला. आम्ही कोल्हापूरला चाललो होतो, पण तुम्हाला सांगितलं तिकिटाचा घोळ झाला, मग डायरेक्ट म्हणलं वीस हजार देण्यापेक्षा डायरेक्ट पुण्यालाच जाऊ. मग आता हैदराबादहून आमची एक तासानी फ्लाईट आहे, आता काहीतरी खायचंय, then आमची फ्लाईट घेऊन आम्ही जाणार सरळ पुणे. सो हे गाईज, जस्ट नाव आम्ही आता इथं पोहोचलोय पुणे एअरपोर्टला. काय म्हणणे शुभम, कसं झाला तुझा प्रवास?
मस्त झालंय. काय कांड केलेत ना तू, ते पण सांग ना जरा त्याला.
I don't know काय कांड केले सांगितले सांगितले चुकूनी माझ्याकडून चुकीने माझ्याकडून तिकीट्स अठरा ऑक्टोबरचे बुक झाले होते, जे की अठरा सप्टेंबरचे करायचे होते, पण काही विषय नाही, तिथं मॅनेज झाले.
नाही नाही सांगितले नीट डिटेल मध्ये.
आपले आमचे फक्त एक्स्ट्रा वीस हजार रुपये गेलेत फक्त शुभमसाठी, फक्त आहेत ते.
नाही नाही, फक्त फक्त.